पंढरपूर तालुक्यातील मुदत संपणाऱ्या पंच्याण्णव ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. तत्पूर्वी ग्रामपंचायतीचे सरपंच पदाच्या आरक्षण सोडती जाहीर करण्यात येणार आहेत. आरक्षण जाहीर झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने निवडणुकीत रंगत वाढणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडतीत कोणत्या वर्गाला आरक्षण जाहीर होते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
येत्या बावीस एप्रिल रोजी पंढरपूर पंचायत समितीमध्ये पंच्याण्णव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत जाहीर करण्यात येणार आहे. याकडे इच्छुकांच्या नजरा लागल्या आहेत. पंढरपूर तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतीचा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात समावेश आहे, तर चौदा गावांचा सांगोली विधानसभा मतदारसंघात समावेश आहे. बेचाळीस गावांचा माढा विधानसभा मतदारसंघात समावेश असून सतरा गावांचा मोहोळ मतदारसंघात समावेश आहे. पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व भाजपाचे आमदार समाधान आवताडे हे करतात, तर सांगोला विधानसभेचे नेतृत्व शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख करतात. माढा विधानसभेचे नेतृत्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील करतात, तर मोहोळ विधानसभेचे नेतृत्व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार राजू खरे हे करतात. त्यामुळे या चारही आमदारांना ग्रामपंचायती आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत सत्ताधारी यांच्या विरोधात विरोधक दंड थोपटणार आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीवर आपला झेंडा फडकवण्याची जबाबदारी नेते मंडळींना घ्यावी लागणार आहे. पंढरपूर तालुक्यातील भाजपाचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे ग्रामपंचायतीवर मोठे वर्चस्व आहे. त्यानंतर भगीरथ भालके यांच्या गटाचे ग्रामपंचायतवर वर्चस्व आहे. आमदार समाधान आवताडे यांनी देखील ग्रामपंचायतीवर वर्चस्व निर्माण केलेले आहे. तर आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे हे नवखे आमदार आहेत. यांना ग्रामपंचायतीवर वर्चस्व ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. सध्या राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीचा देखील ग्रामपंचायतीच्या निवडणुकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
एकूणच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता राजकीय नेते व कार्यकर्त्यांना ग्रामपंचायत निवडणुकीचे वेध लागले असून सरपंच पदाचे आरक्षण सोडतीनंतर राजकीय हालचालींना वेग येणार आहे.